हॅलो मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन आणि मस्त व्हिडिओसोबत. तर आज तुम्हाला कटोरी ब्लाऊजचे जे जे प्रॉब्लेम असतील सगळे प्रॉब्लेम आज क्लिअर करून देणार आहे. तुमच्या मोंढ्यामध्ये जर का झोळ येत असेल, तुमची कटोरी चुकत असेल, तुमची हुकलूक पट्टी उंची किती घ्यायची आहे ते जर का तुम्हाला माहिती नसेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. त्या व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळी कटिंग जी आहे ती स्टेप बाय स्टेप सगळी लक्षात येणार आहे. तर मैत्रिणींनो, इथं बघा लॉंग स्लीव्ज आहे ही आणि त्याच्यासाठी मी घेतलेला आहे इथे 80 कटचे 2 कट पीस घेतलेले आहेत. तर आपण आता अगदी व्यवस्थित अशी कटिंग बघणार आहोत, अगदी स्टेप बाय स्टेप. तुम्हाला जर का हुक लुकची पट्टी किती घ्यायची आहे हे माहिती नसेल तर हा बघा, हा आहे मापाचा ब्लाऊज. तर ह्याप्रमाणे आपल्याला आता कटिंग आणि स्टिचिंग करायचं आहे, थोडेसे बदल करून आपल्या पद्धतीने. फक्त मी इथे काय घेणार आहे, फक्त चेस्टचं माप. तर इथे घडी आलेली आहे आपली. हे बघा, ज्या साईडला आपण इकडे हुक लावतो किंवा ज्या साईडला आपले काजे बनवलेले आहेत बटनाचे, हे बघा, तर ह्या साईडला म्हणजेच आपल्या डाव्या साईडला तिथून बगलेपर्यंत टेप लावायचं आहे. बघा, इथे बगलेपर्यंत टेप लावला तर 8 इंचाचं अंतर आलेलं आहे. तर 32 तर जर का चौथा भाग म्हणजेच 32 8 गुणिले 4 केलं तर 32 येतं आणि 8 भागिले 4 केलं तर 8 येतं, 32 भागिले 4 केलं तर 8 येतं आणि 8 गुणिले 4 केलं तर 32 येतं. असं हे आहे याचं गणित. तर इथे जेवढं अंतर येईल ना, हे जे अंतर दिसते त्याचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. त्याच्यानंतर हाईटचं माप घ्यायचं आहे आणि कमरेचं माप घ्यायचं आहे. बाकीचं माप आपण आपल्या पद्धतीने टाकणार आहोत. तुम्हाला ब्लाऊज जर का जमत नसेल तर ही पद्धत ट्राय करा, तुम्हाला पेपर कटिंगची सुद्धा गरज पडणार नाही इथे. तर इथं बघा, इथं कमर आहे 29.5 आणि हाईट जी आहे ती ह्या ब्लाऊजची खूपच कमी आहे. तर याची हाईट आपण मोजून बघूया. तर ही आलेली आहे 12 इंच, तर आपल्याला घ्यायची आहे 13 इंचाची हाईट आपण घेऊया. त्याच्यानंतर बाही लांबी मोजून बघते मी इथे. तर बाही लांबी आलेली आहे 8.25 इंचाची आणि दंडघेर आलेला आहे, इथे 4.5 इंचाचा. तर चला आपण आता कटिंगला सुरुवात करत आहोत. तुम्हाला जर का मोंढ्याचे प्रॉब्लेम येत असतील, तुमच्या मोंढ्यामध्ये झोळ पडतोय किंवा तुमचे आयहुकची पट्टी तुम्हाला जमत नाही आहे, तर ह्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट करून कळवा की आमचा ब्लाऊज जो आहे तो कसा बसलेला आहे. तर बघा, खूप दिवसाच्या गॅपनंतर आपण व्हिडिओ पोस्ट करतोय आज. तर 13 उंची आहे, तर 13 अधिक 1 इंच मागच्या भागामध्ये हे मिळवायचं आहे. 13 अधिक 1 बरोबर 14. तुम्हाला ह्याच्यातलं काहीसुद्धा समजलं नाही तर मला कमेंट करायचे आहे. तर हे बघा, आता इथे बघा शोल्डर उतरत असेल तर इकडे रुंदी किती घ्यायची आहे, हाईटचं आपण इथे माप टाकलेलं आहे. तर गळा रुंदी घ्यायची आहे फक्त 2.25 इंचाची.
त्याच्यानंतर गळा घ्यायचा म्हणजे शोल्डर घ्यायचं आहे, ह्याच रेषेवरती शोल्डर घ्यायचं आहे. आता इथून पुढे आपल्याला इथे 2.25 घेतलं, तिथून पुढे 3 इंच घ्या. हे बघा बरोबर बसतो. आणि तुम्हाला जर काही अंतर याच्यापेक्षाही कमी लागत असेल तर तुम्ही 2.75 इंच घ्या. इथपर्यंत आलं लक्षात. आता तिथून पुढे हे बघा, तर इथे आपल्याला घ्यायचं आहे मोंडा खोली. तर मोंडा खोली घ्यायची आहे आपल्याला 5.75 इंचाची. इथे हे बघा 5.75 इंचाची घेतली तर काय होतं, इथे ना काखेत सुद्धा आपला ब्लाऊज अजिबात घट्ट होत नाही. त्याच्यानंतर आता हे हा कसा वयस्कर आजीचा ब्लाऊज आहे तर आपण गळा पण इकडे कमी घेणार आहोत. तर आपण इथे घेणार आहोत 8.5. तर 8.5 अधिक 1 बरोबर 9 इंच. 9 इंचाचा आपण इथं गळा घेतला आणि 2.75 इंचाचीच फक्त याला गळ्याची रुंदी द्यायची आहे. ह्या अशा ब्लाउजांना जे वयस्कर आजी असतात ना त्यांच्या जास्त रुंदी पण द्यायची नाही इकडे बॉटम साईडला. हे बघा, तर या पद्धतीने आपण इथं बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि ह्या बॉक्सला या पद्धतीने असा आकार द्यायचा आहे. बघा, तर इथे आकार देऊन झाला. त्याच्यानंतर इथे हे अंतर चेक करून बघायचं आहे आपण, हे किती आलेलं आहे, हे 3 आलेलं आहे. तर हे अंतर आलेलं आहे आपलं 5.1 रेषी. तर हेच अंतर इथे पण आलं पाहिजे 5.1 रेषी. हे बघा इथे सुद्धा एवढंच अंतर आलं पाहिजे, आता आपलं आलेलं आहे. त्याच्यानंतर आता ह्या रेषेवरती आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर छाती आहे 32. तर इथे बघा 32चा चौथा भाग येतो 8 इंच. ठीक आहे, इथे 8 इंच आला, 8 इंचावरती एक इथे मार्क करून घेतलं. त्याच्या पुढे आपल्याला घ्यायचं आहे इथे 2 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही 1.5 इंच पण घेऊ शकता, पण इथे आपण आता आत बाहेर फिटिंग करणार आहोत म्हणून इथे घेतलेलं आहे 2 इंचाची शिलाई मार्जिन. आता इथे इथे तुमचा झोळ येतोय. ठीक आहे, तर इथे अंतर घ्यायचं आहे. ह्या बघा, ह्या इथे ह्या बॉक्सच्या इथे बरोबर असा टेप लावायचा आहे आणि इथून अंतर घ्यायचं आहे बरोबर 1 इंचाचं. 1 इंचाचं अंतर घेतलं. त्याच्यानंतर तुम्हाला हा आकार देता येत नसेल तर ह्याचा मध्य घ्यायचा आहे. ठीक आहे, तर ह्याचा मध्य हे बघा 5.75चा मी इथे तुम्हाला मध्य काढते. हे बघा या पद्धतीने. तर इथे असा मध्य काढला आपण आणि इथे ना इथे काहीच छेडखानी करायची नाही, डायरेक्ट इथून सुरुवात करायची आहे. असे डॉट डॉट करून आणि बरोबर फिटिंगच्या लाईनला, हे बघा ही फिटिंगची लाईन आहे ना, याला हे मिळवायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत. तर हे या पद्धतीने असे आकार देऊन घ्या, व्यवस्थित आकार द्या एकदा जमला. आणि हे इथे असं थोडंसं खालच्या साईडला जायचं आहे. तर हा झालेला आहे आपला मोंढ्याचा आकार. गळा पण आपला तयार झालेला आहे. आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने कटिंग करून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला मेन गोष्ट सांगते, तुमची गळा रुंदी वाढते, तुम्हाला इथं खूप सारे टाचन पिना लावावे लागतात. त्याच्यासाठी ना इथं बघा थोडंसं अंतर ठेवायचं आहे अर्धा पाऊण इंचाचं आणि नंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, तर हे अंतर कशासाठी, आपल्याला ब्लाऊज स्टिच करताना बिलकुल त्रास होणार नाही त्याच्यासाठी, अजिबात आपला गळा जो आहे तो गळा रुंदीसुद्धा आपली फाटणार नाही. त्याच्यानंतर हे सगळं कटिंग करून मी घेते. हे बघा, तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण आता हाच पार्ट जो आहे तो इकडे ठेवून घेणार आहोत.
तर हे बघा, इथं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला हा पार्ट. कुठे पण ठेवा तुम्ही, आपला हा पार्ट आरामात बसणार आहे, कारण का आपल्याला दुसरं एक अस्तर आहे त्याच्यावरती आपण काढणार आहोत बाही. तर इथे बघा कुठे बसतोय हा पार्ट, व्यवस्थित चेक करा, कारण का आपल्याला इथे क्रॉसपट्टीसाठी 1 इंचाचं अंतर पाहिजे खालच्या साईडला. तर इथे ह्या पार्टला ते बसत नव्हतं म्हणून मग मी हा पार्ट तुम्हाला समजेल म्हणून ह्या पद्धतीने असा घेतला. तर याला बंद वगैरे बाजूचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त इकडे आपल्याला पाठीच्या भागाला बंद बाजू लागत असते. तर बघा आहे तसं आपल्याला इथे आता हे आखून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इथे आहे तसं आपण आता आखून घेणार आहोत हा मागचा भाग. तर हे बघा, आपला मागचा भाग झालेला आहे. इथे आखून जसाच्या तसा आखायचा आहे. फक्त काय करायचं आता ह्याच्यात बदल पुढच्या भागात. तर बघा आता हा झालेला आहे आपला बॅक पार्टची हाईट. त्याच्यानंतर आता फ्रंटच्या पार्टमध्ये आपल्याला इथे वाढवायचं आहे 1 इंचाचं अंतर. तुमचे सगळे डाऊट्स जे आहेत ना, बऱ्याच जणींचे मी प्रश्न बघत असते, तर ते आज सगळे क्लिअर होणार आहेत. तुम्हाला आय हुकची पट्टी किती घ्यावी ती कळत नाही ना, तर त्याच्यासाठी खास हा कटोरी ब्लाऊजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर बघा हे वाढवलेलं आहे 1 इंचाचं अंतर. ठीक आहे, आता इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे ते पण बघा. इथे आपली गळा रुंदी नेहमीप्रमाणे 2.25 इंचाची ही गळा रुंदी आहे. त्याच्यानंतर आता पुढचा गळा यांचा छोटाच आहे, तर तयार 5.5चा ठेवायचा आपल्याला. तर इथे मी 6वरती मार्क केलं, गळा रुंदी घेतलेली आहे खालच्या साईडला 2.5 इंचाची आणि बॉक्स असा बनवून घ्यायचा आहे. हा बघा या पद्धतीने बॉक्स बनवला. त्याच्यानंतर आता इथे असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा आकार देऊन झाल्यानंतर आता आपल्याला इथे पुढच्या साईडचा मोंढा जो आहे खूप जास्त मापं घ्यायचे नाहीत, किचकट, फक्त हलक्या हाताने इथे अर्धा इंचाने हा मोंढा जो आहे तो याला मिळवून द्यायचा आहे. हे बघा याला मिळवून दिला, झालं, इथपर्यंत आलं लक्षात. आता आपल्याला घ्यायचं आहे इथे क्रॉसपट्टीचं माप. तर क्रॉसपट्टी खूप जास्त उंचही घ्यायची नाही, खालची ही पट्टी ना ही याच्यात ॲड करून आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर हे बघा इथे 3.5 इंचावरती एक मार्क केलं आणि इथे घ्यायचं आहे 2.75 इंच आणि हे अंतर आहे ना ह्या पद्धतीने असं अशी क्रॉसपट्टी ही घ्यायची आहे. तर आता ही थोडीशी सरळ दिसते, नेहमी घेताना आपण अशी घेत असतो, म्हणजे बऱ्याच जणी अशीच क्रॉसपट्टी घेतात, तर अशी न घेताना हे बघा मी तुम्हाला जशी दाखवते ना त्या पद्धतीने घ्या, थोडासा आकार देऊन घ्या. याने कटोरी ना तुमची, तर ही आहे चुकीची क्रॉसपट्टी आणि ही आहे बरोबर क्रॉसपट्टी. ठीक आहे, इथपर्यंत आलं लक्षात. आता आपल्याला कटोरी घ्यायची.
तर बरोबर ह्या लाईनपासून इकडं कटोरी मी घेते आहे. हे बघा 5 इंचावरती. त्याच्यानंतर मध्यातून पण आपण इथे घेणार आहोत 5 इंचावरती. आणि इथे आपल्याला घ्यायचे आहे ही जी गळ्याची रेषा आहे ना, ह्या गळ्याच्या रेषेपासून आपल्याला घ्यायचं आहे 0.75 इंचाचं अंतर. फक्त 0.75 इंचाचं मी घेते. आणि हे आकार आहेत ना असे बरोबर एकाला एक जोडून घ्यायचे आहेत बघा कटोरीचे. खूप जास्त तुम्हाला कुठलेही किचकट मापं घ्यायची गरज पडणार नाही याच्यामध्ये. हे बघा मी जसा आकार दिला ना असा हलक्या हाताने आकार देऊन घ्यायचा आहे. तर झालेला आहे आपला इथे आता माप टाकून. तर ही कटोरी आपली आता मिळालेली आहे आपल्याला क्लोन कटोरी. तर आपण जर का इथे कटोरी वाढवली, सपोज तुम्हाला मी सांगते, इथे जर का आपण कटोरी वाढवली तर आपली क्रॉसपट्टी जाते इथे, आणि वेगळ्या कपड्यावर घेतली तर आपल्याला दुसरी कटोरी काढावी लागणार आहे. तर आपण आता वेगळ्या कपड्यावरती कटोरी काढून घेऊ. तर ह्या आहे तसं आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. बघा आहे तसं आपल्याला हे कटिंग करायचं आहे. बघा जसं मी करते ना त्या पद्धतीने. आणि एक पॉईंट तुम्हाला सांगायचं राहिला, इथे ना आपल्याला 0.75 इंचाचं अंतर जे आहे ते वरती घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या इथे बघले बाही जोडल्यानंतर झोळ येईल, असं नाही होणार. तर इथे बघा 0.75 इंचाचं हे अंतर घेतलं इथपर्यंत. आणि आता आपण ही क्रॉसपट्टी जी आहे ती वेगळी करून घेऊ. तुम्हाला मी कटोरी बाजूला कशी काढायची ते पण दाखवते आणि तुमची आयहुकची पट्टी किती लांबी रुंदीची हवी ते पण तुम्हाला मी लगेच सांगणार आहे. तर हे आपण बाजूला करू आणि ही क्रॉसपट्टी ना ही या पद्धतीने बाजूला करून घेतली. आता ह्या पट्ट्या आपल्याला बॅक साईडची पट्टी बनवायला सुद्धा उपयोगात येतील. तर ही झालेली आहे आपली क्रॉसपट्टी तयार. त्याच्यानंतर आपण आता कटोरी आणि कटोरीचा साईड पार्ट जो आहे तो बाजूला करून घेणार आहोत. तर हा बघा आता कटोरीचा साईड पार्ट जो आहे तो या पद्धतीने आपला मिळणार आहे आपल्याला. अगदी व्यवस्थित अशी कटिंग, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कटोरी पण वेगळी करून घेऊ आपण. इथपर्यंत तुमच्या कटिंग लक्षात आलीच असेल. तुमची कटोरी लांबकुळी का होते ते पण तुम्हाला मी सांगते. तर हा झालेला आहे कटोरीचा साईड पार्ट. आता ही जी कटोरी आपल्याला मिळाली, तर हे बघा ही कटोरी आपल्याला मिळालेली. तर तिचा आकार जो आहे ना हे इथे थोडासा कमी करायचा आपल्याला, तेव्हा ती आपली कटोरी जी आहे ती बरोबर गोलाकार येईल. तर इथे मी बरोबर 0.75 इंचावरती एक मार्क केलं. 0.75 इंचावरती मार्क केल्यानंतर इथे हा आकार जो आहे तो बरोबर हे इथे मिळवून घ्यायचा आहे आणि ही कट करून घ्यायची आहे. याच्यावरती आपल्याला नवीन कटोरी आपली काढायची आहे. बघा एवढा पार्ट मी बाजूला केलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला नवीन कटोरी काढायची आहे, तर त्याच्यासाठी कपडा पाहिजे.
तर हा बघा हा उरलेला आहे, तर ह्याच्यावरती आपली कटोरी निघणार नाही. तर मी आता इथे दुसरा कपडा घेतला आहे आणि तुम्हाला कटोरी याच्यावरती अगदी सुटसुटीतपणे तुम्ही हीच कटिंग पेपरवरती करा आणि पेपर पॅटर्न सांभाळून ठेवा. तर हे बघा आता इथे ही कटोरी आहे ना, आता हा आहे सरळ कपडा, हे बघा. तर इथे असा जो स्ट्रेचेबल होतो ना, तर तिरप्यामध्ये ही कटोरी आपल्याला काढायची. तर आहे तशी आपण इथे पहिल्यांदा आखून घ्यायची, नंतर मी तुम्हाला दाखवते वाढवायची कशी आणि पट्टीची हाईट किती घ्यायची आहे. जशीच्या तशी आखली, ठीक आहे. हे बघा इथे आपण जशीच्या तशी कटोरी जी आहे ती आखून घेतलेली आहे, फक्त तिरप्या कपड्यावरती आखली. तर तुम्हाला मी अगदी डार्क करून दाखवते हे. तर आता झालेली आहे आपली जशीच्या तशी आखून. त्याच्यानंतर आपल्याला आता कटोरी जी आहे ती वाढवायची. तर इकडे दोन्ही साईडला मी वाढवते. आता यांना चेस्ट आहे ती कमी आहे, तर मग वाढवताना कशी वाढवायची, दोन्ही साईडला वाढवायची 1.25 1.25 इंचाने. जर का हेवी चेस्ट असेल तर आपल्याला, आणि हा टेप आहे ना असा खाली नाही लावायचा आहे, हे बघा असा तिरपा टेप लावायचा आहे आणि 1.25 इंच इकडे वाढवून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर इकडे वाढवलं 1.25 इंच, त्याच्यानंतर हा परत इकडे 1.25 इंचाने वाढवायचा आहे टेप. इथे अंतर वाढवलं, हे झालं, इथपर्यंत आलं लक्षात. आता इथं तुम्हाला आय हुकची पट्टी कळत नाही ना, त्याच्यासाठी खास हे बघा. तर आता इथे ना आपल्याला फक्त मार्जिनसाठी अंतर वाढवायचं आहे. इथे किती वाढवायचं, 0.25 इंचाचं अंतर वाढवायचं, फक्त 0.25 इंचाचं. त्याच्यानंतर आपण आता हे जे अंतर आहे ना हे, तर हे 4.5 किंवा 4.75. आता तुम्ही इथं मी टेप लावलेला आहे, तुम्ही बघू शकता माझं बरोबर इथे 4.5 इंच आलेलं आहे, अगदी व्यवस्थित. आणि एक म्हणजे 4.5 माझं अगदी मला पाहिजे तेवढं आलेलं आहे. तुमचं जर का जास्त आलं नाही इथं अंतर, तर तुम्ही हे अंतर वरती कट करायचं, म्हणजे हे अंतरच 4.5 किंवा 4.75च घ्यायचं आहे. त्याने काय होतं की तुमची कटोरीची हाईट वाढत नाही, कटोरी लांब पोळी तुमची, त्याने काय होतं की तुमची कटोरीची हाईट पण वाढत नाही आणि कटोरी तुमची लांब पण होत नाही. माझी अगदी बरोबर इथे 4.5 आलेली. आता इकडे तर इकडे आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच आणि हे जे हा जो पॉईंट आहे ना हा बरोबर ह्याला या पद्धतीने असा असा करत इथपर्यंत मिळवायचा आहे. तर मी आता हे तुम्हाला डार्क करून दाखवते. इथपर्यंत आलं. त्याच्यानंतर हे सगळं टोटल अंतर आलेलं आहे 8 इंचाचं. 8चा सेंटर येतो 4 इंच, 4 इंच आला. त्याच्यानंतर आपल्याला आता टक्स घ्यायचा आहे 3 इंचाचा, तर बरोबर ह्याच्यावरती टेप ठेवायचा आहे, वरती 1.5 इंच आणि खाली 1.5 इंच. हा झाला आपला 3 इंचाचा टक्स. लक्षात आलं? वरती 1.5 इंच खाली 1.5 इंच. आता हे पॉईंट आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत एकाला एक. हे बघा हे असे तुम्ही गोलाई हे असा गोल जरी केला ना तरी पण काही प्रॉब्लेम येणार नाही, आणि तुम्ही असं जरी पॉईंट टाकले तरी पण काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर ही झालेली आहे आपली कटोरी तयार. तर आपण आता ह्या कटोरीची सुद्धा कटिंग करून घेणार आहोत.
तर मी जी कटिंग करते ना मैत्रिणींनो, तीच मी ब्लाऊजला लावत असते, म्हणजे ज्याचा आहे त्याला. असं नाही की मी वेगळी कटिंग करते आणि तुम्हाला वेगळी दाखवते. तर हे बघा इथे ना हा पॉईंट आलेला आहे बघा. त्याच्यानंतर हा इथपर्यंत असा कट करून घ्यायचा आणि ही कटोरी जी आहे ती व्यवस्थित जसं मार्क केलं आहे ना त्या पद्धतीने कट करून घ्या. ठीक आहे. तर ही झालेली आहे आपली मूळ कटोरी तयार. त्याच्यानंतर आपण आता ही चेक करायची. इथं बघा व्यवस्थित असं हे टोकाला टोक लावायचं आहे. तर चेक करायचे आहे आणि इथे असा पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर चेक केल्यानंतर आहे ना थोडंसं आपण इथे कट करायचं आहे, म्हणजे दोन्ही पण हे जे अंतर आहेत ना अगदी इक्वल म्हणजे येणार आहेत आपले. आता समज तुम्हाला ही कटोरी तयार करायची आहे 5 इंचाची, 5 इंचाची करायची तर तुम्ही इथे 2.75 इंचाचं अंतर घेऊ शकता. इथे हे बघा या पद्धतीने. आता ही कटोरी आपली 4.5 इंचाची 5 इंचाची आहे. तर आपल्याला 5
इंचाची करण्यासाठी काय करावं लागेल, तर इथं बघा हे अंतर जे आहे ना ते बरोबर घ्यायचं आहे 3 इंच. तर आपलं जाणार आहे इथे अर्धा इंचाच्या थोडंसं कमी शिवण्यामध्ये. तर बघा इथे व्यवस्थित बघायचं आहे आणि पुढचं अंतर जे आहे ते 2.5 इंच. इथे टक्स मारल्यानंतर बरोबर जी कटोरी आहे ती आपली येणार आहे 5 इंचाची. इथे नॉच देऊन घेतलेला आहे मी आणि त्याच्यानंतर इथे शेवटचं निमुळतं टोक आहे ना कटोरीचं, तिथून आपल्याला घ्यायचं आहे 2.5 इंच. तर बघा अगदी व्यवस्थित असा टक्स हा तयार होतो. तुम्ही नक्की ही कटोरीची पद्धत ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला सांगा. 100% तुमची कटोरी जी आहे ती अगदी व्यवस्थित आणि टक्स जो आहे तो अगदी निडल पॉईंटला म्हणजेच अगदी जिथे आपल्याला हवा आहे तिथेच येणार आहे. त्याच्यामुळे ही कटोरी अगदी परफेक्ट बसते. ट्राय करून बघा तुम्ही. तर बघा आपली कटोरीसुद्धा झाली.
चला आता आपण आहे ना बाही तयार करू इथं. तर हा जो कपडा आहे तर इथे आपल्याला आता घडी घालून घ्यायची आहे बाहीची. तर छाती 32 आहे, तर 8 इंचाची आपल्याला घडी फ्रेश होऊन जाते. तर हे बघा बरोबर 8 इंचाची घडी आहे आणि बाही लांबी जी आहे ती 8च इंच आहे, 8 आणि 1 रेष याच्यावरती येते. त्याच्यानंतर दंडघेर आहे 4.5 इंचाचा. तर 8 आता 7 ही अस्तरची बाही आहे, 8 अधिक 1 बरोबर 9. तर 8 आणि 1 रेष होती, 9 आणि 1 रेष घ्यायची. ठीक आहे. तर आता कस्टमरचं असं म्हणणं होतं की त्यांचा हा जो पार्ट आहे ना हा इथे जे आपण लाईन मारणार आहे तो असं खेचल्यासारखा होतोय. तर तो काय होतोय, तर जास्त अंतर घेतल्यामुळे होतोय. तर इथे मी अंतर घेणार आहे फक्त 3 इंच. आपण हे जास्त मोठ्या बाहीमध्ये 3.5 इंच घेत असतो, पण यांना 3च इंच आपण घेणार आहोत. आणि इथे असा आकार देऊन घ्यायचा बाहीला, फक्त थोडासा हलक्या हाताने आकार द्यायचा आहे, खूप जास्त खोल आकार द्यायचा नाही आहे. त्याच्यानंतर दंडघेर आहे 4.5 इंचाचा. 4.5मध्ये आपल्याला 2 इंच मिळून इथे या पद्धतीने असे आकार देऊन घ्यायचे आहेत. तर ही झालेली आहे आपली आता बाहीची कटिंग.
तर बाहीची कटिंग पण आपली झालेली आहे. तर ही कटिंग करून आपण घेऊ. तर ही झालेली आहे आपली बाहीची कटिंग. हे बघा, पाहू शकता बाहीची कटिंग आपली झालेली आहे. संपूर्ण ब्लाऊजची आपली कटिंग इथं झालेली आहे, म्हणजे ब्लाऊजची म्हणजे अस्तरची कटिंग. आता हेच अस्तर आपण मेन पीसवर ठेवून कट करून घेणार आहोत. हे बघा, तर तुमची पट्टी नाही बरोबर तयार होणार आहे. तुम्हाला मी ही जी आय हुकची पट्टी आहे तर ही तुमची तयार होणार आहे. आता इथं जाईल तुमचं थोडंसं 7.5 ते 7 इंचाची ही पट्टी आपली अगदी व्यवस्थित बसते. आणि ही आपली बाही, तर मेन कपड्यावरती मी ह्याची कटिंग करून घेणार आहे. हे बघा ह्या, तर ही कटिंग तर तुम्हाला माहितीच आहे, पण मेन गोष्ट जी आहे ती तुम्हाला येत नव्हती, त्याच्यामुळे तुम्हाला मी कटिंग ही अगदी व्यवस्थित आणि सविस्तर शिकवलेली आहे. तर मी आता ही कटिंग करून घेते. तर तुम्हाला ही कटिंग कशी वाटली, हीच कटिंग तुम्ही ब्लाऊज पीसवरती म्हणजे पेपरवरती ठेवा, पेपरवरती करा आणि मग ब्लाऊज पीस कट करा. डायरेक्ट कट करू नका, तुम्हाला कपडा जो आहे तो अपुरा पडेल. तर आजची कटिंग जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलला नवीन असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट द्या. खूप सारे असे सोपे सोपे व्हिडिओ आणि तुम्हाला जमणारे असे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत चॅनलवरती. तर बघा या पद्धतीने आपण आता सगळं ब्लाऊज जे आहे ते इथे बसवणार आहोत अगदी व्यवस्थित असं. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायचे आहेत व्हिडिओंना. तुम्हाला जर का काही कळत नसेल तर तेही मला सांगायचं आहे. तर अशाच नवीन आणि छान व्हिडिओसोबत परत एकदा आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.